नमस्कार, माझं नाव धनंजय लक्ष्मण शिगवण. मी स्वतः कृषी पदवीधर असून गेली बारा ते पंधरा वर्ष मी युरिया ब्रिकेट्स बनवण्याचं काम इ- इथं करत आहे. माझा पूर्ण पत्ता अ, शिगवणवाडी, कोत मुक्काम पोस्ट कोथळू, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. माझा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव वीस बावन्न एकाहत्तर एकतीस. तर आपण युरिया ब्रिकेट्स बनवण्यामध्ये आपण अ, शंभर किलो प्रमाणात जर घ्यायचं झालं तर त्यामध्ये साठ अ, किलो युरिया आणि चाळीस किलो डी ए पी असं हे प्रमाण वापरतो. आणि त्या ते प्रमाण झाल्यानंतर त्या त्यापासून जी बनणारी गोळी असते तर त्या गोळीचं वजन साधारण दोन पॉईंट सात ग्रॅम एवढं भरतं. आपल्या अ, कोकणामध्ये सध्या प्रचलित असलेल्या चार सूत्री लागवड आणि एस आर टी पद्धतीमध्ये जे एक सूत्र आहे ते युरिया ब्रिकेट्स वापरण्याचं आहे. तरी कृषी विभाग वारंवार शेतकऱ्यांना आव्हान करतंय की अ, अ, युरिया ब्रिकेट्सचा वापर करावा. तर या बाबतीत या युरिया ब्रिकेट्स बनवण्यामध्ये मला उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय चिपळूण तसेच गुहागर अ, कृषी तालुका कृषी अधिकार्यालय गुहागर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभ लाभलेलं आहे मला आजपर्यंत. तर ते अ, कृषी विभागाकडून मी पुन्हा एकदा आपल्याला सर्व शेतकऱ्यांना भात लाव ल- शेतकऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी भात लावणीमध्ये युरिया ब्रिकेटचा वापर करावा ही विनंती. या युरिया ब्रिकेट साधारण मी पंधरा ते वीस टन ह्या वर्षाला मी सध्या बनवत असतो आणि त्या व्यवसायामधून माझीसुद्धा आर्थिक अ, उन्नती होत असते. सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण युरिया ब्रिकेट्स वापरा, कारण आपण डायरेक्ट युरिया फेकतो, डायरेक्ट सुफला फेकतो, त्याच्यामुळे पावसात बऱ्याच वेळा युरिया हे हवेत उडून जाणं किंवा पा पाण्याबरोबर वाहून जाणं हे प्रकार घडतात. त्याच्यामुळे पिकाला त्याचा उपयोग होत नाही. आपण युरिया ब्रिकेटचा वापर केला तर अ, हळूहळू साधारण तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तो पिकाला मिळायला सुरुवात होतो आणि त्याच्यामुळे शंभर टक्के अ, जे आपण खत टाकलेलं आहे त्याचा उपयोग आपल्या लावलेल्या भात लागवडीसाठी होत होतो. म्हणून शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण अ, भात लावणीमध्ये युरिया ब्रिकेटचा वापर करावा ही यांना नम्र विनंती. धन्यवाद.